मुंबई पुण्यासारख्या शहरातील मुलांमध्येच पोटेन्शियल आहे आणि तेच विविध स्पर्धांमध्ये विजयी होतात असा नेहमीच टाहो फोडला जातो. परंतु बेळगावसारख्या एका छोट्या शहरामध्ये देखील उत्कृष्ट असे कलाकार घडू शकतात. त्यांना फक्त गरज आहे ती संधी देण्याची. याच संधीचं सोनं केलं आहे राहुल लोहार याने. राहुल लोहार याने इंडियाज गॉट टॅलेंट असेल किंवा डान्स महाराष्ट्र डान्स, राहुलने यासारख्या विविध रियालिटी शोमधून आपल्या डान्सचा इतरांना आस्वाद दिला आहे. तर आपण जाणून घेऊया राहुलकडून की त्याचा हा प्रवास कसा होता. आम्हाला सांग की तुझ्या डान्सची सुरुवात कशी झाली आणि तू कसा डान्स शिकत गेलास?
माझी डान्सची सुरुवात माझ्या आईमुळे झाली आहे. जेव्हा आम्ही एक असं आम्ही सर्वजण बसलो होतो आणि एक डान्स प्रभुदेवचं एक डान्सचं पिक्चर लागलेलं, तेव्हा त्याच्यामध्ये आईमध्ये आई सांगते की लेका तू डान्स कर म्हणून. मग तसंच सेम माझ्यावर बी झालं. माझी मम्मी म्हटली की तुला मला टी व्हीत बघायचं आहे. मग माझा फर्स्ट रियालिटी शो अटके पार झेंडा, मराठी पाऊल पडते पुढे झेंडा, तिथून सुरुवात झाली. आणि अशी सुरुवात झाली की थांबलं नाही अजूनपर्यंत, अजून बी प्रवास चालूच आहे माझा. त्याच्यानंतर आपले डान्स इंडिया डान्स, मग नंतर आम्ही थर्ड सीझनमध्ये होतो. मग नंतरला आम्ही सर्वात सक्सेसफुल डान्स आपलं झालं dance India's got talent season सेवनमध्ये. आमचे कलाकार आपले जे बेळगावचे आहेत त्याच्यामध्ये आपले दोन ग्रुप गेलेत. इतके वर्ष बेळगावमध्ये कलाकार आहेत आणि खूप मेहनत बी करत आहेत. खरं आपला बेळगावचा पहिला ग्रुप इंडियाज गॉट टॅलेंट मुंबईमध्ये जाणारा आपला ग्रुप. मग नंतरला एट सीझन एट, मग चेन्नई, हैदराबाद असे भरपूर आम्ही रियालिटी शोज करत गेले.
राहुल, मुंबईसारख्या शहरांमध्ये अत्यंत असं गुणवंत कलाकार जे काम करतात, मग त्यांच्याबरोबर स्पर्धा करण्याचा अनुभव कसा होता?
त्यांच्याशी स्पर्धा करणं खूप अनुभव झाला. आम्ही ट्राय केलं की जे तिने करतात त्याच्यात आम्ही डिफरंट करायचा विचार चालू केला. आता समजा तिने डान्स चालू केले, आम्ही डान्समध्ये आणि काय ॲनिमल डान्स करू शकतो, हे असे आमचे थिंक चालू झाले की क्रिएटिव्हिटीज. कारण का मुंबईला जादा से जादा जे सारखे सगळेजण करतात ते नको आहे, त्यांना काय आहे की क्रिएटिव्हिटीज आणि त्याच्यामध्ये तुमचे डान्स मूव्ज आणि त्याच्यामध्ये तुमची आयडियाज कसे तुम्हाला चांगले प्रेझेंटेशन देणार, मग त्याच्यावर डिपेंड तुम्ही जाऊ शकता, असं आहे त्याच्यामध्ये भरपूर.
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा तुझी नोंद झाली आहे, त्याच्याबद्दल थोडं आम्हाला सांग.
गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तर पहिला तर मी राजश्री मॅडमला thank you म्हणतो की जी ॲपॉर्च्युनिटी मला मराठा मंडळाने दिलेली आहे ती प्रत्यक्षात माझ्या आयुष्यामधली पहिली आणि बेस्ट मुमेंट. फर्स्ट तर मला नाईन नऊ हजार लोकांना आम्ही तिघंजण मिळून शिकवलो आणि असं तीन महिने असं एवढं मेहनत लागलं की आयुष्यामध्ये तशी मेहनत आम्ही दररोज केलं ना तर मुंबई काय आम्ही इंटरनॅशनल लेवलला पण जाऊ शकतो, अशा असे अनुभव आले.
इंडियाज गॉट टॅलेंटचा जरा अनुभव सांग. म्हणजे इंडियाज गॉट टॅलेंट हा भारतातला सगळ्यात मोठा रियालिटी शो म्हणून जरा ओळखला जातो आहे. तिथे टिकून राहण्यासाठी कशा पद्धतीने मेहनत घ्यावी लागते किंवा काय डान्समध्ये काय तुम्ही नवीन नवीन वेगळेपण आणला ते जरा सांग.
आम्ही प्रत्यक्ष ऑडिशन दिलं कोल्हापूरला. कोल्हापूरपासून तिथून स्टार्ट झाला. आम्ही डान्सेस भरपूर बघितले, खूप असे अतरंगी टॅलेंट आलेले की त्यांच्यासमोर आम्ही काही नाही असं वाटलेलं. खरं आमचं ध्येय होतं की एकच, की आम्हाला डान्स बी करायचा आहे आणि प्राणीचे डान्स करायचे आहे. आम्ही एक मिलिटरी माधवला ऑस्ट्रिच आपले आहेत जे शतरमुज म्हणतात त्याला, शामरुख मराठीमध्ये बोलतात. मग आम्ही त्याला असं गवत खाडत होतो, मग आपले हात पण असे होतात. मग असं खाडताना ते पण मुंडी आम आम्हाला असं वाटलं की हां हे तेजासारखं दिसतं आहे, तेजासारखं दिसतं. मग आम्ही बेंड होऊन असं बेंड करायचं. मग तिथून स्टार्ट झाला, थोडंसं सर्चिंग केलं की ऑस्ट्रिचचे ड्रेस कसे राहतात, की खूप पहिला एकदा असंच व्हिडिओ केलं की खूप भारी वाटलं. मग नंतर आम्ही कोल्हापूरला ऑडिशनला तेच घेऊन गेलो. ॲक्च्युली आम्ही डान्सिंग करतो आहे, वेस्टर्न डान्स आणि हे ते सगळं. आणि जेव्हा आम्ही हे करून गेलं त्यांना इतकं पसंत वाटलं की सर्वात डिफरंट, अजूनपर्यंत कधीही बघितलं नाही आहे तसं तुम्ही घेऊन आला म्हणता. आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होता, आम्हाला पूर्ण बेंडिंगच करून बॉडी बेंड करायची होती, हात असे मुवमेंट करायचे होते. त्याच्यामुळे हे पेन घेऊन आम्ही गेलं, त्यांना खूप आयडिया आवडले आणि येत्या व्यतिरिक्त आणि तुम्ही काय काय करू शकता हे सांगितलं. मग त्याच्यामध्ये आम्ही डान्सेस भरपूर करू शकतो, त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत, स्टंट करू शकतो, स्टोरी दाखवू शकतो. मग अशी स्टोरी आम्ही दाखवली, मग त्यांना खूप पसंत आले. किरण खेर, किरण मलायका अरोडा आणि करण जोहर यांना एवढं आवडलं की आम्हाला खूप प्रसिद्ध झाला. नंतर तिथून समजलं की आम्ही बी काही कमी नाही आहे तिथं.
काय तुला प्लॅनिंग आहे तुझं त्याच्याबद्दल जरा सांग.
माझं स्वप्न आहे की माझे आमचे सगळे जेवढे बेळगावमध्ये डान्सर जे कलाकार आहेत ते मुंबईमध्ये जसं शहरमध्ये तिने विचारतात की हा कलाकार कुठे फेमस आहेत तर बेळगाव शहर. हे माझं स्वप्न आहे की पुरं पुरं इंडिया ओळखायला पाहिजे की कलाकार ज्यादा कुठे मिळतात, बेळगावला. हे असं पाहिजे मला.
सध्या डान्स म्हणजे फक्त यूट्यूब किंवा सोशल मीडियातून कॉपी करणे आणि डान्स सादर करणे असं डान्सची एक व्याख्या झाली आहे, त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
आणि आजकालची मेंटॅलिटी काय झाली आहे की क्रिएटिव्हिटीज कोणीही करीनात. आता समजा यूट्यूबमध्ये हे कुठं तर प्लेस वन वन राहिलं, तेच सेम कॉपी करणे आणि ते बेळगावमध्ये दाखवणे, बेळगावमध्ये त्यांचा नंबर लागणार असं का नाही आहे. खरं मेन गोष्ट काय आहे ती जर का तुम्हाला बाहेर जायचं आहे, जर का तुम्हाला क्रिएटिव्हिटी तुमचं पहिचान करायचं आहे, जर का तुमचं स्वतःचं तुम्हाला ओळख दाखवायची आहे, ओके, तर तुम्ही कॉपी करा, खरं स्वतःचं क्रिएटेशन घातलं पाहिजे. हा एक्झॅक्ट तुम्ही करून दाखवला तर काही नाही, कारण का इथं तुम्हाला समजणार नाही, कुणाला कळणार नाही. तर मुंबई किंवा बाहेर रियालिटी शो जाणार, त्यांनी सरळ सरळ आबरूड करतात की ए काय रे तू व्हिडिओ बघून काढलाय. माझं महत्त्व आहे की आजकालच्या सर्वांना हेच सांगायची इच्छा आहे की जे क्रिएटिव्हिटी आहे त्यांना क्रिएटिव्हिटी द्यायला पाहिजे आणि ज्यांना कॉपी आहे ते कॉपीच होणार.
आपल्यासोबत होता राहुल, ज्याने राहुलने आतापर्यंत अनेक रियालिटी शोमध्ये अत्यंत उत्कृष्ट असे डान्स सादर करून रसिकांची मने जिंकली आहेत. राहुलची जी स्वप्न आहेत भविष्यात ती पूर्ण हो ही आम्ही सदिच्छा देतो. कॅमेरामन कुमार कोलकारसह Sushant Gurangi, Tarun Bharat social media team, Belgaum.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.